नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. उरलेल्या शिळ्या पुरणपोळ्यांपासून अतिशय चविष्ट असा पदार्थ नक्कीच बनवून बघा. हा पदार्थ तुम्ही न्याहारीसाठी आणि जेवणात गोड पदार्थ म्हणूनही खाऊ शकता. अतिशय चविष्ट असा होतो. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या आणि न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इतरांना शेअर करावा असं वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया. आज आपण पुरणपोळीपासून अतिशय चविष्ट असा पदार्थ बनवणार आहोत. हा चविष्ट पदार्थ न्याहारीच्या वेळेस म्हणजेच नाश्त्याच्या वेळेस किंवा जेवणाच्या वेळेसही खाऊ शकतो. आणि पुरणपोळ्या ह्या जेवणाच्या वेळेस जास्त झाल्या आणि दुसऱ्या दिवशी शिळ्या पडल्या तर त्या शिळ्या पुरणपोळ्यांपासून हा चविष्ट पदार्थ नक्कीच करून खा. हा चविष्ट पदार्थ बनवण्यासाठी आम्ही पुरणपोळ्या थोड्याशा जास्तच करतो आणि दुसऱ्या दिवशी त्यापासून हा चविष्ट पदार्थ बनवतो. आता आपण ह्या पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. ह्या तीन चार पुरणपोळ्या आहेत. आता ह्या पुरणपोळीचे आपण तुकडे करून घेऊ. ह्या पुरणपोळीचे साधारण एकसारखे तुकडे करून घ्यायचे. पुरणपोळीच्या आतल्या पुरणासह आपल्याला याचा उपयोग करून घ्यायचा आहे. सर्व पुरणपोळ्यांचे तुकडे करून घ्या. सर्व पुरणपोळ्यांचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. आता इतर साहित्य बघूया. ही चवीनुसार आपण साखर घेतलेली आहे. साखरेऐवजी जर तुम्हाला गूळ घ्यायचा असेल तर घेऊ शकता. पुरणपोळी अगोदरच गोड असते, त्यानुसार गूळ किंवा साखर घ्या. हे आपण मनुके व काजू बदामचे काप घेतलेले आहेत. असले तर नक्की घ्या, नाही घेतले तरी चालतील. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. वेलदोडा किंवा वेलायचीची पूड घ्या आणि जायफळची पूडही घेतलेली आहे. हे दूध घेतलेलं आहे. हे पुरणपोळीचे तुकडे शिजतील एवढं आपल्याला दूध घ्यायचं आहे. दुधाऐवजी पाणी घेतलं तरी चालू शकतं. दुधाने टेस्ट खूप छान येते, त्यामुळे दूध घेतलेलं आहे. चार पाच टेबलस्पून आपल्याला साजूक तूप लागेल. तुम्हाला जर वनस्पती वगैरे तूप घ्यायचं असेल तर घेऊ शकता. चला आता तयारीला लागूया. आता आपण तापलेल्या कढईमध्ये तूप घालून घेणार आहोत. वेलायची किंवा वेलदोडा पूड, जायफळ पूड आणि तूप यांनी पुरणपोळी ही बाधत नाही, म्हणजेच त्या पुरणपोळीचा त्रास होत नाही खाल्ल्यावर. त्यामुळे पुरणपोळी करताना जायफळ पूड, वेलदोडा पूड व तुपाचा वापर नक्की करा. आता आपण तापलेल्या तुपामध्ये मनुके घालून घेणार आहोत.
मनुके फुगून छान फोडणी बसल्यानंतर आता आपल्याला ड्रायफ्रूटचे काप घालून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूटच्या कापलाही छानपैकी फोडणी बसू देऊया. ड्रायफ्रूटच्या कापला छानपैकी फोडणी बसल्यानंतर आता आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. तुम्ही दुधाऐवजी पाणी वापरत असाल तर पाणी घालून घ्या. साखर घालून घ्या. साखरेऐवजी जर तुम्ही गूळ वापरत असाल तर गूळ घालून घ्या. चवीनुसार मीठ घालून घ्या. वेलायची किंवा वेलदोड्याची पूड घालून घ्या. आता सर्व मिश्रण आपण ढवळून घेणार आहोत आणि एक उकळी येऊ देणार आहोत. आता ह्या मिश्रणाला उकळी आल्यानंतर आपल्याला ह्या मिश्रणामध्ये पुरणपोळीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. पुरणपोळी शिजल्यानंतर हा पदार्थ थोडासा पातळच राहिला पाहिजे, नाहीतर थंड झाल्यावर हा चविष्ट पदार्थ थोडासा घट्ट होऊन जातो. त्यामुळे ह्या पदार्थाला पातळच ठेवा आणि शिजल्यानंतर हा पदार्थ पातळ राहील एवढंच दूध किंवा पाणी घाला. वरील सर्व साहित्य आपण आता मिक्स करून घेऊ आणि साधारण पाच मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. पुरणपोळी ही खूप मऊसूत असते, ती दुधामध्ये लवकर शिजते. ही पुरणपोळी दुधामध्ये साधारण पाच मिनिटात सहज शिजून जाईल. नक्कीच करून बघा शिळ्या पुरणपोळीपासून अतिशय चविष्ट असा पदार्थ आणि कसा झालेला आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या आणि फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असा वाटला तर नक्कीच शेअरही करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.